नमस्कार, Adhyayan Spardha Pariksha Help Desk या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. Talathi भरतीसाठी जी आपण विविध IMP मुद्द्यांची सिरीज चालू केलेली आहे पहा, त्याच्यामध्ये आज आपण काय करणार आहोत, आजपासून इंग्लिशचे जे काही महत्त्वाचे व्होकॅब्युलरी आहे, इंग्लिश ग्रामरला व्होकॅब्युलरीला पण कोणत्याही स्पर्धा परीक्षेत घ्या, Talathi भरती असेल किंवा TCS मार्फत घेणाऱ्या ज्या इतर एक्झाम असतील, तसेच MPSC असेल, गट ब गट क, त्याचबरोबर इतर ज्या Saralseva परीक्षा आहेत याच्यामध्ये पहा इंग्लिशमध्ये तुम्हाला व्होकॅब्युलरी विचारलीच जाते. आता 25 मार्काचं तुम्हाला ग्रामर आहे पहा Talathi भरतीसाठी, तर या 25 मार्काच्या प्रश्नांपैकी काही मार्क्स तुम्हाला व्होकॅब्युलरीवर विचारले जातात आणि या व्होकॅब्युलरीमध्ये तुम्हाला कशावर प्रश्न येतात पहा, सिनोनिम असेल, अँटोनिम असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, त्याच्यानंतर फ्रेजेस असतील, होमोफोन्स असतील, याच्यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर आजपासून आपण काय करत आहोत तर काही महत्त्वाचे शब्द पाहणार आहोत पहा, सारखे सारखे रिपीट होणारे किंवा आपल्या TCS एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे सर्व शब्द हे SP Bakshi यांच्या पुस्तकातील आहेत पहा. आणि त्या एका शब्दातून आपण काय करणार आहोत तर त्याच अर्थाचे, आता एक शब्द घेतला ऑकवर्ड, तर त्याच अर्थाचे सिनोनिम एक 4-5 शब्द, त्याचबरोबर त्या ऑकवर्ड शब्दाचे विरुद्धार्थी शब्द आपण त्या एका शब्दाबरोबर पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला कमीत कमी वेळामध्ये पहा आपली जास्तीत जास्त तयारी होईल आणि जास्तीत जास्त शब्दांचा संग्रह आपल्यामध्ये वाढू लागेल. तर पहा, आपले या Adhyayan Spardha Pariksha Help Desk या चॅनलवर आपण Policebharti असेल, Talathi भरती असेल, TET, CTET आणि ज्या काही Saralseva एक्झाम असतील किंवा TCS मार्फत कंडक्ट केलेल्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आपण या यूट्यूब चॅनलच्या मार्फत घेत आहोत पहा. आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी कॉमन स्वरूपाचा जो डाटा लागतो पहा, मराठी ग्रामर असेल, English grammar असेल, त्याच्यानंतर GSचा काही भाग असेल, याचे एक दर्जेदार आणि चांगला ऑथेंटिक कंटेंट तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे पहा. त्यामुळे आता आपल्याला लास्ट टाईम TETसाठी PYQ ॲनालिसिसचे व्हिडिओ मी अपलोड केले होते, स्टेट बोर्डचे काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला स्टेट बोर्डचे व्हिडिओ जर हवे असतील तर ते तुम्ही तिथून पाहू शकता. त्याच्यानंतर पहा आणखीनही खूप सारा दर्जेदार कंटेंट आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज आपण काय करत आहोत, आजपासून तर इंग्लिशची व्होकॅब्युलरी सिरीज चालू करत आहोत पहा. तर आता आपण काय पाहणार आहोत, सिनोनिम, महत्त्वाचे सिनोनिम आणि अँटोनिम. काय पाहणार आहोत, सिनोनिम्स आणि काय का पाहणार आहोत, अँटोनिम्स. आता ह्याच्यामध्ये पहा आपला पहिला शब्द आहे कोणता, तर ऑकवर्ड. ऑकवर्ड, आता ऑकवर्ड, आता ऑकवर्ड वाटणे म्हणजे काय, तर विचित्र वाटणे पहा. तर ऑकवर्डचा अर्थ काय होतो, तर विचित्र.
एखाद्या अनपेक्षित ठिकाणी पहा, कधीतरी आपल्याला चुकून अनावधानाने पहा अचानक कधीतरी ऑकवर्ड फील होत असतं पहा. तर ऑकवर्ड वाटणे म्हणजे काय, तर विचित्र वाटणे. आणि याचे सिनोनिम शब्द कोणते येतात पहा, ऑकवर्डचे समानार्थी शब्द कोणते येतात पहा. याच्यामध्ये पहिला येतो ऑकवर्डचा समानार्थी शब्द क्लमझी, त्याच्यानंतर सेकंड आहे पहा अनगेनली, त्याच्यानंतर तिसरा आहे पॉन्डरस, चौथा आहे रफ. हे एकाच, आता या ऑकवर्ड ह्या एका शब्दाचे हे काय आहे तर सिनोनिम आहेत पहा. कोणतं, एक आहे क्लमझी, दोन आहे अनगेनली, तीन आहे पॉन्डरस आणि चार आहे रफ. आता याच ऑकवर्ड शब्दाचे अँटोनिम विचारले आपल्याला तर आपण अँटोनिममध्ये कोणते शब्द लिहू शकतो पहा. एक आहे क्लेवर, त्याच्यानंतर दोन आहे डेक्स्ट्रस, त्याच्यानंतर तीन आहे ॲप्ट आणि चार आहे स्किलफुल. आपण काय काय पाहिलं पहा पुन्हा एकदा. तर ऑकवर्ड या एका शब्दाचे समानार्थी किती पाहिले पहा शब्द, क्लमझी असेल, अनगेनली असेल, पॉन्डरस असेल, रफ असेल, हे सर्व ऑकवर्ड विचित्र या मिनिंगने वापरले जातात. त्याचनंतर याचा जर विरुद्धार्थी शब्द विचारला, अँटोनिम विचारला, सिनोनिम म्हणजे पहा समानार्थी शब्द आणि अँटोनिम म्हणजे काय तर विरुद्धार्थी शब्द. तर ऑकवर्डचा विरुद्धार्थी अर्थाने आपण हे चारही शब्द वापरू शकतो. त्याच्यामध्ये पहिला आहे क्लेवर, दुसरा आहे डेक्स्ट्रस, तिसरा आहे ॲप्ट आणि चौथा आहे स्किलफुल. त्याच्यानंतर पहा याच्यामध्ये आपले किती शब्द कव्हर झाले पहा. हा पहिला ऑकवर्ड शब्द, हे चार आणि हे चार, एका शब्दातून आपण 9 शब्द कव्हर केलेले आहेत. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थित लेक्चर केले व्यवस्थित तर पहा अशा प्रकारे आपण सगळे सिनोनिम अँटोनिम करू. त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन आणि फ्रेजेस वगैरे हा सगळा व्होकॅब्युलरीचा आपण पार्ट काय करूया तर कव्हर करूया. दुसरा शब्द आहे पहा ॲपेरंट, सारखं जास्तीत जास्त विचारला जाणारा शब्द आहे पहा ॲपेरंट, आणि त्याचा अर्थ काय होतो तर पारदर्शक. ॲपेरंटचा अर्थ काय होतो तर पारदर्शक, ट्रान्सपरंट या अर्थी. आता याचे सिनोनिम कोणते येतात पहा. सिनोनिम पहिला शब्द आहे ॲपेरंटमध्ये इव्हिडंट, त्याच्यानंतर दुसरा आहे ऑब्व्हियस, त्याच्यानंतर तिसरा आहे परसेप्टिबल, त्याच्यानंतर चौथा आहे डिस्टिंक्ट इथं पहा आपण ॲपरंट पाहत आहोत. ॲपरंट हा शब्द पारदर्शक या अर्थाने वापरला जातो. ह्याचे जर सिनोनिम आपण विचारात घेतले तर त्याच्यामध्ये पहिला शब्द येतो पहा इव्हिडंट, दुसरा आहे ऑब्वियस, तिसरा आहे परसेप्टिबल, चौथा आहे डिस्टिंक्ट. त्याच्यानंतर पुढचं, आता ह्याच्यामध्येच अपॅरंटचे जर अँटोनिम विचारले, अँटोनिम, तर अँटोनिममध्ये पहा पहिला शब्द येतो मास्कड, त्याच्यानंतर पहा 2 नंबरचा आहे ऑब्स्कर, 3 नंबरचा आहे इनडिस्टिंक्ट आणि चौथा आहे डाऊटफुल. त्याच्यानंतर पहा ॲपरंटमध्ये आणखीन एक शब्द येतो ट्रान्सपरंट. ट्रान्सपरंट. तर ॲपरंटचे जर सिनोनिम आपण विचारात घेतले तर इव्हिडंट आहे, ऑब्वियस आहे, परसेप्टेबल आहे, डिस्टिंक्ट आहे, ट्रान्सपरंट आहे. अँटोनिम शब्द विचारात घेतले तर मास्कड येतो, ऑब्स्क्युअर येतो, डिस्टिंक्ट येतो आणि डाऊटफुल येतो. त्याच्यानंतर पहा तिसरा शब्द आहे आपला, तर तो आहे ॲल्युअर. आता हा पण खूपदा रिपीट होतो पहा शब्द ॲल्युअर. ॲल्युअरचा अर्थ होतो आकर्षित करणे. ॲल्युअर म्हणजे काय तर आकर्षित करणे. आता आकर्षित करणे, ॲल्युअरचे जर समानार्थी शब्द आपण विचारात घेतले तर पहा, तर ॲल्युअर या अर्थाने आणखीन कोणते कोणते शब्द येतात पहा. तर पहिला आहे इंटाईस, पहिला शब्द येतो पहा इंटाईस, दुसरा शब्द येतो फॅसिनेट, त्याच्यानंतर तिसरा येतो टेम्प्ट, चौथा शब्द येतो सिड्यूस. ॲल्युअर, ॲल्युअरच्या समानार्थी शब्द कोणते कोणते वापरले जातात पहा. इंटाईस असेल, त्याच्यानंतर फॅसिनेट असेल, टेम्प्ट असेल आणि सिड्यूस असेल. आता ॲल्युअरचे जर विरुद्धार्थी शब्द विचारले, अँटोनिम विचारले तर ॲल्युअरला विरुद्धार्थी शब्द कोणते येतात पहा. अँटोनिममध्ये कोणते कोणते येतात तर रिपल्स, रिपल्स, त्याच्यानंतर पुढचा येतो रिपेल, त्याच्यानंतर तिसरा येतो डेटर, त्याच्यानंतर डिस्टेस. तर पहा ॲल्युअरमध्ये समानार्थी शब्द कोणते आहेत, इंटाईस आहे, फॅसिनेट आहे, टेम्प्ट आहे, सिड्यूस आहे. विरुद्धार्थी शब्द अँटोनिम विचारले तर कोणते येतं पहा. ॲल्युअरच्या विरुद्ध रिपल्स येतं, रिपेट येतं, डेटर येतं आणि डिस्टेस येतं. त्याच्यानंतर पहा पुढचा आपला शब्द आहे आपण ॲल्युअर हा शब्द पाहायला. आता त्याच्यानंतरचा पुढचा शब्द आहे ॲबॉर्टिव्ह.
ॲबॉर्टिव्ह. आणि ॲबॉर्टिव्हचा अर्थ काय होतो पहा, हा राहू दे, अलाय हा घ्या, AAAI, ally. तर अलाय म्हणजे काय? शांत करणे. अलाय म्हणजे काय? तर शांत करणे. तर अलायचे सिनोनिम जर आपण विचारात घेतले तर पहिला येतो पहा तर पेसिफाय, त्याच्यानंतर दुसरा येतो सुदे, त्याचा पण अर्थ शांत करणे असाच होतो. त्याच्यानंतर लाईटन, त्याच्यानंतर चौथा आहे पहा ॲस्युएज. त्याच्यानंतर पहा अँटोनिम जर विचारात घेतले आपण अलायचे तर याच्यामध्ये पहिला येतो पहा अँटोनिममध्ये ॲग्रेवेट, त्याच्यानंतर दुसरा येतो हायटन, तिसरा येतो एन्जॉयबल. हे इतके शब्द जरी तुम्ही लक्षात ठेवले तर तुमची व्होकॅब्युलरी खूप जास्त वाढेल. पहा alloy, ally, AAAI, AAAI, ally. अलायचा अर्थ काय होतो तर शांत करणे. याचे समानार्थी शब्द पहा पेसिफाय, त्याच्यानंतर सुदे, लाईटन आणि ॲस्युएज. त्याच्यामध्ये अँटोनिम जर आपण विचारात घेतले तर कोणता आहे? ॲग्रेवेट येतो, हायटन येतं आणि एन्जॉयबल येतं. त्याच्यानंतर पहा पुढचा शब्द आहे ॲसिडस. ॲसिडस. आता ॲसिडस या शब्दाचा काय अर्थ होतो पहा, ॲसिडस म्हणजे मेहनती, खूप जास्त मेहनती असतो त्याला, मेहनत करणारा, त्याला काय म्हटलं जातं? ॲसिडस म्हटलं जातं. ॲसिडसचे जर आपण सिनोनिम विचारात घेतले, समानार्थी शब्द जर विचारात घेतले तर पहा कॉन्स्टंट येतो पहिला शब्द, त्याच्यानंतर दुसरा शब्द येतो पहा डिलिजंट, खूप जास्त वेळा विचारलं जातं पहा हा शब्द. त्याच्यानंतर अटेंटिव्ह, त्याच्यानंतर पुढचा येतो प्रिझर्विंग. इथं पहा ॲसिडस म्हणजे मेहनती, त्या अर्थाने कॉन्स्टंट वापरला जातो, डिलिजंट वापरला जातो, अटेंटिव्ह वापरला जातो आणि प्रिझर्विंग हे शब्द समानार्थी अर्थाने वापरले जातात. त्याच्यानंतर पहा ॲसिडसचा जर आपण विरुद्धार्थी शब्द जर विचारात घेतले तर त्याच्यामध्ये कोणतं येतं पहा इनडिफरन्स, त्याच्यानंतर पुढे 2 नंबरचा आहे केअरलेस, निष्काळजी, त्याच्यानंतर तिसरा आहे इंडोलंट, चौथा आहे लिथार्जिक.
तर पहा आपण ॲसिडस हा शब्द पाहिला. ॲसिडसचा अर्थ होतो मेहनती आणि त्याच्यामध्ये जर समानार्थी शब्द ॲसिडसचे जर घेतले तर कॉन्स्टंट येतं, डिलिजंट येतं, अटेंटिव्ह येतं आणि प्रिझर्विंग येतं. आणि ॲसिडसचं जर मेहनतीचं जर विरुद्धार्थी शब्द जर आपण विचारात घेतले तर इनडिफरन्स असेल, केअरलेस असेल, त्याच्यानंतर इंडोलंट असेल आणि लिथार्जिक हे काय आहेत तर विरुद्धार्थी शब्द आहेत. आपण एका शब्दामध्ये पहा 7 ते 8 शब्द आपण वाढवत आहोत, 7 ते 8 शब्द आपण एकाचे पाहत आहोत. आता त्याच्यानंतर पहा पुढचा शब्द आहे ॲब्जेक्ट. पुढचा शब्द आहे ॲब्जेक्ट. आता ॲब्जेक्ट म्हणजे काय तर दूर जाणे. ॲब्जेक्ट म्हणजे दूर जाणे. आणि याचे जर आता सिनोनिम आपण विचारात घेतले ॲब्जेक्टचे तर सिनोनिम कोणते कोणते येतात पहा. एक आहे सर्वायवल, सर्वाईल, त्याच्यानंतर दुसरा आहे बेस, तिसरा आहे कंटेप्टिबल, त्याच्यानंतर पहा याच्यामध्ये ॲब्जेक्टचे जर सिनोनिम विचारले तर सर्वाईल येतं, बेस येतं, कंटेम्प्टिबल येतं. त्याच्यानंतर अँटोनिम जर विचारात घेतले तर अँटोनिम कोणते कोणते येतात पहा. ॲब्जेक्टचे, ॲब्जेक्ट म्हणजे दूर जाणे आणि याच्यामध्ये अँटोनिम पहा, पहिला येतो कमेंडेबल, कमेंडेबल, त्याच्यानंतर पुढचा येतो प्रेजवर्दी आणि पुढचा येतो इम्पोजिंग. तर एवढे शब्द आपल्याला ॲब्जेक्ट या शब्दाशी रिलेटेड माहीत असणे गरजेचं आहे. पहा ॲब्जेक्टचं समानार्थी शब्द जर विचारात घेतले तर सर्वाईल येतं, सर्वाईल, बेस आणि कंटेप्टिबल. त्याच्यानंतर अँटोनिममध्ये पहा कमेंडेबल, प्रेजवर्दी आणि इम्पोजिंग हे शब्द जास्तीत जास्त विचारले जातात. त्याच्यानंतर पहा पुढचा शब्द आहे ओडॅसिटी. ओडॅसिटी. आता ओडॅसिटीचा अर्थ काय होतो पहा. ओडॅसिटी, तर ओडॅसिटीचा अर्थ काय होतो तर बहादूर किंवा हट्टी.
बहादूर किंवा हट्टी या अर्थाने ओडॅसिटी हा शब्द वापरला जातो. त्याच्यामध्ये पहा सिनोनिम जर आपण विचारात घेतले तर कोणतं येतं पहा, बोल्डनेस, त्याच्यानंतर पहिलं येतं, त्याच्यानंतर सेकंड येतं पहा ॲरोगन्स, त्याच्यानंतर थर्ड आहे हॉटीनेस. हे सर्व बोल्डनेस, ॲरोगन्स असेल, हॉटीनेस असेल, हॉटीनेस हे सर्व ओडॅसिटी या अर्थाने वापरले जातात. त्याच्यानंतर पहा याच्या जर अँटोनिमचा म्हणजे विरुद्धार्थी शब्दांचा जर आपण विचारात घेतले तर याच्यामध्ये कोणते येतात पहा, तर माइल्डनेस, त्याच्यानंतर दुसरा आहे पहा ह्युमिलिटी, त्याच्यानंतर तिसरा आहे कोवर्डाईज आणि चौथा आहे सबमिशन. तर पहा ओडॅसिटी या अर्थाने समानार्थी शब्द कोणते कोणते वापरले जातात, बोल्डनेस असेल, ॲरोगन्स असेल, हॉटीनेस असेल, हे सर्व समानार्थी या गटामध्ये मोडतात. आणि विरुद्धार्थी शब्द जर विचारले ओडॅसिटीचा तर कोणते कोणते वापरता येऊ शकतात पहा, माइल्डनेस असेल, ह्युमिलिटी असेल, कोवर्डाईस असेल आणि सबमिशन हे सर्व अँटोनिम या अर्थाने वापरले जातात. आपण किती शब्द कव्हर केले पहा, ओडॅसिटी समानार्थी शब्द बोल्डनेस, ॲरोगन्स आणि हॉटीनेस, त्याच्यानंतर अँटोनिम माइल्डनेस, ह्युमिलिटी, कोवर्डाईस आणि सबमिशन. त्याच्यानंतर पहा आधीचा शब्द पाहिलेला आपण ॲब्जेक्ट, ॲब्जेक्टचा अर्थ होतो दूर जाणे, त्याचे समानार्थी शब्द पहा सर्वाईल असेल, बेस असेल, कंटेप्टेबल असेल. ॲब्जेक्टचे विरुद्धार्थी शब्द कोणते येतात पहा, कमेंडेबल असेल, प्रेजवर्दी असेल, इम्पोजिंग असेल. त्याच्यानंतर पहा ॲसिडस हा शब्द पाहिला, ॲसिडसचा अर्थ होतो मेहनती आणि या मेहनती या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते येतात पहा, कॉन्स्टंट असेल, डिलिजंट असेल, अटेंटिव्ह असेल, प्रिझर्विंग असेल. आणि त्याच्यामध्ये ॲसिडसचे विरुद्धार्थी शब्द कोणते येतात पहा, इंडिफरन्स, केअरलेस, इंडोलंट आणि लेथार्जिक. त्याच्यानंतर पहा आणखीन कोणते शब्द पाहिले तर allay, AAI, allay, allay म्हणजे शांत करणे, याचे समानार्थी शब्द पहा पेसिफाय असेल, सुदे असेल, लायटन असेल, ॲस्युएज असेल, हे अलायचे समानार्थी शब्द वापरले जातात आणि समानार्थी अर्थाने. आणि अँटोनिम जर विचारात घेतले तर ॲग्रेवेट असेल, हायटन असेल, एन्जॉयबल असेल, हे अलायचे विरुद्धार्थी या अर्थाने शब्द वापरले जातात. त्याच्यानंतर ॲल्युअर पहा, ॲल्युअर म्हणजे आकर्षित करणे, ॲल्युअरचा आणखीन समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत पहा, एंटाईस असेल, फॅसिनेट असेल, टेम्प्ट असेल, सिड्यूस असेल, हे ॲल्युअरला समानार्थी शब्दाने अर्थाने वापरले जातात. त्याच्यानंतर अँटोनिम पहा, अँटोनिममध्ये रिपल्स आहे, त्याच्यानंतर रिपेट आहे, डेटर आहे आणि डिस्टन्स आहे. त्याच्या आधीचा शब्द पहा ॲपॅरंट. ॲपॅरंट म्हणजे काय? पारदर्शक. ॲपॅरंटचे समानार्थी शब्द पहा, इव्हिडंट असेल, ऑब्वियस असेल, परसेप्टेबल असेल, डिस्टिंक्ट आणि ट्रान्सपरंट. आणि ॲपॅरंटचे विरुद्धार्थी शब्द कोणते कोणते येऊ शकतात पहा, मास्कड, ऑब्स्कर, त्याच्यानंतर इनडिस्टिंक्ट आणि डाऊटफुल. त्याच्यानंतर पहा आणखीन कोणता शब्द पाहिला, ऑकवर्ड. ऑकवर्डचा अर्थ होतो विचित्र. ऑकवर्डचे सिनोनिम जर विचारले तर क्लमझी आहे, अनगेनले आहे, पॉन्डरस आहे आणि रफ आहे. आणि याचे जर विरोधार्थी शब्द विचारले तर क्लेवर आहे, डेक्स्ट्रस आहे, ॲप्ट आहे आणि स्किलफुल आहे. अशा पद्धतीने पहा आपण किती शब्द कव्हर केले पहा. हे इथं 9 झाले आपले शब्द, त्याच्यानंतर इथं पुन्हा 9 झाले, त्याच्यानंतर पहा इथं 10 शब्द झाले पहा, त्याच्यानंतर पुन्हा इथं 8 झाले. अशा पद्धतीने एक जवळजवळ आपण एक 25 तरी शब्द आपण इथं कव्हर केलेले आहेत. प्रश्न कसा जरी आला तरी तुम्ही काय करा, हे शब्द पाठ करा. एक दोन वेळा लेक्चर पाहिलं तर तुम्हाला हे सर्व सर्व शब्द काय होतील, पाठ होतील. पहा अशाच पद्धतीने आपण महत्त्वाचे जे सिनोनिम आहेत, महत्त्वाचे जे अँटोनिम आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि त्याच्यानंतर आपण वन वर्ड सबस्टिट्यूशन आणि जे फ्रेजेस असेल, होमोफोन्स आहेत ते आपण काय करू, कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर तुम्हाला जर पहा असे जर आणखीन व्हिडिओ हवे असतील, तुमचा जर रिस्पॉन्स भेटला तर मी याच्यावर आधारित व्हिडिओ बनवेन. जर तुम्हाला आणखीन व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये तसं मला एखादी कमेंट टाकायची आहे, जेणेकरून मग मी पुढच्या शब्दाचा व्हिडिओ लगेच बनवायला घेईन. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्यापर्यंत चॅनलची लिंक नक्की पोहोचवा. चालेल, धन्यवाद.